नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव येथील प्रख्यात हॉटेल दरबारमध्ये स्पेशल खानदेशी काळ्या मसाल्यातील आखाड फेस्टिवलचा शानदार शुभारंभ. पहिल्याच दिवशी हाऊसफुलचा बोर्ड. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर कुमठे फाट्याच्या पुढे असलेल्या हॉटेल दरबारमध्ये स्पेशल खानदेशी काळ्या मसाल्यातील आखाड फेस्टिवलचा शानदार शुभारंभ मंगळवारी सायंकाळी झाला. पहिल्याच दिवशी या फेस्टिवलला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि व्यवस्थापनाला हाऊसफुलचा बोर्ड लावावा लागला. दरबार उद्योग समूहाचे प्रमुख, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, मुख्य खानसामा ज्ञानबा पाटील, बंडू प्रधान यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी राहुल फतेसिंह बर्गे, यशराज बर्गे, प्रदीप देशमुख, आकाश साळुंके, नाना मोरे यांच्यासह दरबार समूहातील कर्मचारी वृंद व ग्राहक उपस्थित होते. दिनांक 15 ते 24 जुलै या कालावधीत चालणाऱ्या या फेस्टिवलमध्ये खवय्यांसाठी वेगवेगळ्या आकर्षक डिशेस उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या फेस्टिवलमध्ये चुलीवरील गावरान खानदेशी चिकन मटका हंडी, चुलीवरील खानदेशी चिकन मटका हंडी, सुका पातळ करी मसाला, चुलीवरील खानदेशी मटन मटका हंडी यामध्ये सुका पातळ करी आणि मसाला या डिशेस उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर खानदेशी फिश स्पेशल डिश, चमचमीत चायनीज डिशेस, तंदूर डिशेस, कबाब डिशेस, खानदेशी खेकडा मटका डिशेस यासह मटका दम बिर्याणी आणि आळणी भात हे या फेस्टिवलचे विशेष वैशिष्ट्य राहणार आहे. दरबार स्पेशल मुर्ग मसल्लम, चिकन रान, मटन रान या डिशेस देखील उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. फक्त मटन रानसाठी डिशसाठी सकाळी 11 वाजेपर्यंतचा ऑर्डर द्यावी लागणार आहे. भाकरी, तांदूळ, ज्वारी आणि बाजरीची भाकरी आणि चपाती, रोटी आणि नान देखील उपलब्ध करून देण्यात आले आहे. या फेस्टिवलचे वैशिष्ट्य म्हणजे चिकन रान फक्त 499मध्ये उपलब्ध होणार आहे. या फेस्टिवलच्या डिशेसचा आस्वाद हॉटेलवर जाऊन घेण्याबरोबरच घरपोच पार्सल सेवेद्वारेही खवय्यांना उपलब्ध होणार आहे, अशी माहिती बर्गे यांनी दिली. हॉटेल दरबारमध्ये आखाड फेस्टिवल निमित्त आकर्षक सजावट करण्यात आली आहे. याचबरोबर फॅमिली सेक्शन, लॉन आणि कॉटेज सेक्शन उपलब्ध करून देण्यात आले आहे. स्वच्छ पाणी, आकर्षक सजावट, त्याचबरोबर फ्री वायफाय सुविधा देखील या फेस्टिवलमध्ये खवय्यांना उपलब्ध होणार आहे. दिनांक 15 ते 24 जुलै या कालावधीत होणाऱ्या खानदेशी काळ्या मसाल्यातील आखाड फेस्टिवलच्या डिशेस आस्वाद घ्यावा, असे आवाहन राजाभाऊ बर्गे यांनी केले आहे. सुसज्ज पार्किंग उत्कृष्ट व्यवस्थापन, कुशल कर्मचारी हे फेस्टिवलचे खास वैशिष्ट्य असून ग्रुप बुकिंगसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असल्याची माहिती प्रशांत उर्फ राजूबा बर्गे यांनी दिली.